वाढत्या उत्पादन खर्च, पिकांना न मिळणारा हमीभाव तसेच शेतीमालाला बाजारपेठेत मिळणारा कमी दर या सर्व प्रश्नांवर सामान्य शेतकरी आक्रमक झाला आहे. शासनाने जाहीर केलेल्या कर्जमाफी व योजनांचा लाभ प्रत्यक्षात शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नसल्याने शेतकरी वर्गात तीव्र नाराजी पसरली आहे. अवकाळी पाऊस, दुष्काळ, कीड, रोगराई अशा नैसर्गिक संकटांनी शेतकरी आधीच त्रस्त असताना शासनाकडून ठोस धोरणात्मक निर्णय न घेतल्याने शेतकरी संघटनाकडून सरकारवर नाराजीचा सूर उमटू लागला. आगामी काळात या विरोधात मोठे आंदोलन छेडण्याची चेतावणी शेतकरी संघटनांनी दिली आहे. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Solapur.
मी तर आता असं ठरवलं, भाजपकडून जर माझा घरचा उभारला तर त्याला घोडा लावणार आणि विरोधात जर दुश्मन उभारला बटन दाबायच्या अगोदर त्याला 10 शिव्या देईन, पण बटन त्याला दाबेन. आणि त्याच्यात बी शेतकरी मेला तर जेसीबीनं उकरायचं आणि रोलरनं वरी दाबायचं, वरी निघून येऊन. सोयाबीनचा भाव होता 5,000 ते 5,250. तवा ह्या पाश्या तोंडवाशानं आणि ह्या देवेंद्र्यानं चलो नागपूर पायी दिंडी, सोयाबीनला 7,000 भाव द्या, शेतकऱ्याचं कर्ज माफ करा. आज सगळ्या वस्तूचे भाव दुप्पट ते तिप्पट झाले. कमी केला, कोण जगणार आहे नीट इथं? आणि मला एक प्रश्न पडला, ज्या मोदीनं भोपाळमध्ये 2-4 लाख लोकांपुढे म्हणला की अजित पवारानं 70,000 कोटीचा घोटाळा केलाय, हा मग 70,000 कोटीचा घोटाळा केला आणि 2 दिवसात ऐकण्यात आलं की शपथविधी झाला आणि महाराष्ट्राचा तिजोरीच्या अर्थ खात्याच्या चाव्या त्याला दिल्या. मग मला प्रश्न पडला, ही अन्न खाते खात्यात की वाटाले मला.
कारण अन्न खाणार तर एवढं लबाड बोलणार नाही. 100 कोटी पै लागलं त्या केजरीवालच्या माग, कुठं सापडायला नाही. 1.5 वर्ष झालं ईडी छापे मारून 25दा बेजार आहे, एक रुपया सापडला नाही त्याला मधी, आणि 70 कोटीवाल्याला मुख्यमंत्रीपद. वारे देश, ह्याच्या पैसे लोक मेले का देशापाठी? हा, आणि ती देव देव म्हणून. अरे कुठं आहे स्वतःचे माई बाप सांभाळणार, कुठे आणून देव दगड, आणि ज्याला करायचं ते करल ना तिथं जाऊन देव देव. मायबाप सांभाळायला तयार नाही आणि राम राम. बर तुम्ही हिंदू आहो, राम दाखवला तुमचा, 10 फुटाचा मोदी आणि 2 फुटाचा राम तुमचा, तरी बी तुम्हाला राग आला नाही. म्हणजे रामाहून मोठा आहे का मोदी? का चाललंय की काय नाही या देशात, मला हीच भानगड कळणार. मी तर आता असं ठरवलं, भाजपकडून जर माझा घरचा उभारला तर त्याला घोडा लावणार, आणि विरोधात जर दुश्मन उभारला बटन दाबायच्या अगोदर त्याला 10 शिव्या देईन, पण बटन त्याला दाबेन. अहो एवढा नीचपणाचा कळस असते का?
ओमदादाविषयी काय वाटते?
ओम दादासारखा तर नंबर 1 माणूस नाही. बरं ती ओम दादाला तर देईलच, जनता देईल, पण मी काय सांगायला, माझ्या दुश्मनाला मी देईन पण ह्यांना देणार नाही. इतका वैताग आलाय. अहो शेतकरी जगल कसा? आणि जे जो 4 पैसे आहेत नोकरदार ती दिमाखाने बोलते ती शेतकरी असेच म्हण. अरे तुझे 2 महिन्याची पगार नाही होती, तुझी माय रडत बोंबलं तिडतो. आमचे तर 6-6 महिने उसावाचे बिल देत नाहीत.
फडणवीसनं राष्ट्रवादी फुलली, शिवसेना फुलली, ह्याच्याबद्दल काय वाटतंय तुम्हाला?
आता त्यांच्याजवळ माणसंच नाही तर आयतेच घ्यावं लागते. याला एक बी लेकरू झालं नाही कुठलं आणते मग, सगळे बाहेरलेच आणावं लागते. आणि जे देशात जेवढे पक्ष आहेत त्याच्यातले जेवढे भ्रष्टाचारी बलात्कारी टोटल भाजपमध्ये आले. बाकीचे जे आता राहिलेत ती एकदम प्युअर आहेत. दुधापासून आम्ही तयार करतो, अन्न आम्ही करतो तयार, आणि आम्हाला 2000 द्यायला का आम्ही भिकारी आहो का? हा, अरे फक्त आम्हाला भाव दे, काहीच देऊ नको, फुकट काहीच द्यायचं नाही. आणि त्याच्यात बी शेतकरी मेला तर जी शिकून उकरायचं आणि रोलरनं वरी दाबायचं, वरी निघून येणे. पण आपल्या बापानं पिकवल्याने माल आम्ही या देशात जगत असताना तुमच्या मनावर भाव घेताव का नाही? खतं तुमच्या मनावर, औषधं तुमच्या मनावर, मोबाईल तुमच्या मनावर, चष्मा तुमच्या मनावर, चप्पल तुमच्या मनावर. मग का तुमच्या बापानं पिकवला का आमचा माल तुम्ही दिल्लीत बसून भाव काढायला? तर चोदानो जी रॉ मटेरियल आहे खतासारखा भाग ती तुमचं 400 ते 1400 केला आणि ज्वारी केल्या 3000 रुपये. ज्वारीला ही रॉ मटेरियल घालून ज्वारी बनवायची आहे, ती रॉ मटेरियल चाललंय 3000 रुपये.
आणि ज्वारी बी 3000. कुणाला परवडणार आहे? कच्चा मालापासून उत्पादन केल्यावर त्याला भाव जास्त पाहिजे का? काहीच नाही. मी का मला ह्याच्या पुढलं एक बोलायचं आहे की बाबा या लोकांनी खरा देव कोण आहे हीच ओळखायला नाही. तुम्हाला पटतंय का बघा. मी काय सांगायला, करोनासारखी आपत्ती आली, सगळा हजारो कोटीचे व्यवसाय ठप, देश ठप राहिला. तसं जर फक्त आम्ही शेतकरी जर ठप राहिलो असतो, सकाळ सकाळी जर आम्ही गाईचं म्हशीचं दूध नाही काढल्यावर तुम्ही काय उत्पेत होतो काय चहाच्या जागी? हा, आणि आम्ही जर समजा भेंडी गवारी मिरची जर नाही तोडून आणल्यावर काय खात होतो तुम्ही? आणि तुमचे देव तर कुलप लावून होते, शिर्डी, विठ्ठल, बालाजी सगळं. आम्ही सकाळ सकाळी जाऊन आमच्या जीवाची पर्वा न करता, आम्हाला जीवाची भीती नाही का, तरी पण आम्ही दूध काढून आणलो, माळवे तोडून पोच केलो म्हणून खाल्लो तुम्ही. मग देव कोण आहे? शेतकरी शेतमजूर देव आहे का दगड देव आहे? इथं मोदी नाही, ती देव नाव माणूस म्हणायच्या लायकीचा नाही, एवढा लबाड बोलतोय राव. आजपर्यंतच्या इतिहासात मी इंदिरा गांधीच्या काळापासून आणीबाणी सुद्धा बघितला, कुकडे बिकडे मध्ये घातलेला, पण एवढा लबाड माणूस बघायला नाही. आता ही लोकांना काय वाटतं भाजपचा, मी अजून गडकरीच्या विरोधात एक शब्द बोलला नाही आणि अटलजीच्या एक शब्द आतापर्यंत बोलला नाही. जर कुणी ऐकलं असलं तर इथे कपडे काढतो, बुटांना मारायला चालू करा. काय एवढे लबाड असतंय का राव?